तर सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि हाय. बघा आता शनिवार आहे आणि कृष्णाला पण जायचे शाळेत, कृष्णाला पण नाही लावलं शाळेत, त्याच्यामुळे आता कृष्णाचं आवरते. आणि ताई पण झालं बघा कंप्लीट आठवडा झाला आलेला आणि आज चालल्यात बघा रिटर्न ती. ताई गेल्या तर इथं काही सध्या करमायचं नाही बघा आणि ताईंना पण करमणार नाही जिंतीला गेल्या, डायरेक्ट रडत्यानच ताई. माझं तर सारखा फोन चालूच असतो ताईंना इथे, पण ताई जायच्यात आता दहा वाजता. म्हटलं तोपर्यंत त्यांना डबा इथे बांधून द्यावा, तर करायचं नाही म्हणलं तिथं जेवण इथे फळ म्हणल्या सगळ्यात अगोदर काल म्हणल्या मला पाच सहा चपात्या बांधून दे माझ्या मांजरांना टाकायला. आता म्हणतात माणसांना मागणार मांजरांना मागते. अगोदरच म्हणतात दोन चार पाच सहा दिवस झालं, म्हणजे शनिवारी संध्याकाळी आले होते बघा ताई ते, त्याच्यामुळे आज आज पण शनिवारीच त्याच्यामुळे जाणार. स्वीटी आणि भाऊ मुंबईवरनं रात्री झाल्या दोन वाजता बघा जिंतीमध्ये. मग ते आता गावातल्या घरी, तर मग केशवभाऊजी पण आलेत बघा गावाकडनं, म्हणून ताई केशवभाऊजी ही जाणार आहेत गावाकडं. भाऊंची गाडी येते त्याच्यामुळे केशवभाऊजी घेऊन जाणार आहेत. तर चला आता मी ताईंना नेला डबा पण करते आणि घरी पण स्वयंपाक करते आणि कृष्णाला पण पाठवते शाळेत. इकडे बघा पिहू आपली सकाळ सकाळ उठली, सात वाजता उठली, हवा पडली. तू उठली सकाळ सकाळ, कुठं चालली तुझे कपडे? सगळी बाहेर अंगाच्या बाहेर चाललेत कपडे. बघा आजी आली
त्याला काय करायचं, थोडं सुई धरून टाचायचं, पुन्हा पिन लावायची.
सुईवारण टाकायचा. आणि आप्पा पण आलेत बघा कामावरनं.
वर मोठा टप आहे ना,
ताई आता आंघोळीला चाल,
सकाळ सकाळ तर सुरुवात केली आज.
ते इकडं ए, ते- ते पाय पण सांगते.
सकाळ सकाळ सुरुवात केली. ताई बघा आता आंघोळीला चालल्यात. आंघोळी झाले की आवरल्यानंतर जाणार आहे जिंतीला.
काय काय म्हणतो?
आणि ह्यांनी पण आले जिमवरनं आताच.
अगं
काय त्या ट्रेनरने लेग डे घेतला, ती पायऱ्या उतरताना पडली.
काय झालं? काय झालं?
कस काय कस
लेग लेग डे म्हणजे कोंबडीचा पाय, कोंबडीचा पाय ती ह्या अंडे
मी करणार आहे.
अ सांगा की नीट तर.
लेग डे म्हणजे कळलं असेल सगळ्यांना तुम्हाला नाही.
ए,
आम्हाला कळलं ना की.
अगं पायाचा व्यायाम. हा
होय.
हा तसा
व्यायाम केलं मग पायाचं व्यायाम.
केस पिकलं काय लागलं, मी म्हातारा व्हायला लागलो काय?
इथं वाट्याच्या सगळं आहे की असं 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 करायचं आहे, असं झोका खायचं, असं असं आहे.
ए
जिम मध्ये चल.
ए पोरा, हे केस पिकायला लागलं, मी म्हातारा व्हायला लागलो.
इथं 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 वाट्याच्या कडेला आहे की
अरे देवा.
नाही तर पोरगं व्हायला लागलं.
आपण लगेच आपाचं एक नवीनच आहे, म्हातारा व्हायला लागला आता. मग काय
मला आता दिसायला लागलं हे केस पांढरे आहेत.
गोटून हाणलाय ना म्हणून. काय काय ग बाळा?
गुटून आणलं म्हणून.
काय पूजा, ब- ह्याला सांग कृष्णाला, ते म्हणतो मी आंघोळ करणार, मी चालले आंघोळ करायला, मी करणार नाही.
चला शाळेत शाळेत जायचंय त्याला सांगते तू थांब की गाडीवर, शाळेत जायचं, शाळेत जायचं.
आता शाळेत जायचंय, थांबा की. आवाज जायचंय जिंतीला, थांबा की जिंतीला.
मग पाणी काय ठेवलं लावून पुन्हा आंघोळ करायचं.
अय्यो अय्यो अय्यो, बेडी उभा राहिले
आणि तिला मी म्हणतो, पाणी पूजा.
कोण करायचं?
तर पप्पा.
लापशी आहे का?
हम्म काय का कशाला पाहिजे?
लापशी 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 खायला लापशी कशाला लागती पिवडे?
पाणी नसतं तसं कमी पाणी.
तर बघा कृष्णा पण शाळेत गेला, कृष्णा दिला गरा करून आणि मी लापशी पण केली होती इथं. लापशी ती सगळ्यांना दिली नाश्त्याला आणि मी इकडं चपातीचं पीठ मळून चपात्या पण केल्या ताईंना. ताईंचं पण नाश्ता झाला, खाऊन येते चहा येते आणि ताई आता आवरून निघाल्या जिंतीला. आता राहिले चपात्या बांधायच्या, तर चपात्या बांधायला मी रुमाल घेऊन येते वरचा. चला रुमाल खाली घेऊन आले बघा आणि पाच चपात्या आणि एक भाकर आणि लापशी बांधली आणि भरीत केले, म्हणजे उकडलेले बटाटे होते त्याचं.
त्यातली एक चपाती का चार चपाती बांध आणि एक भाकर बांध.
तसं का? बरं. आता इकडं भाकरी करून देतात, मी चपात्या करून वरती गेले होते आणायला. आता बांधते डबा. तर बघा मी डबा बांधून झालाय माझा आणि पिशवीत मी ठेवलाय तिथं. आता ताई जाते ना आवरून हळदी कुंकू लावते त्यांना देते आणि ताई जाते ना आता. पिऊची पण आंघोळ झाली बघा मस्तपैकी, तिने पण जुट्टा इथे घातलाय एक.
टाक टाक
कशा आली? अगं थांब की, तुला घेऊ होय,
बाजी.
तसं नाही का बाबू?
मला घे म्हणते.
बघा आता हळदी कुंकू ही लावून झालेलं आहे आणि आता मी चालले जिंतीला. गेल्यावरती खरंच खरंच काय करमायचं नाही बर का.
आठवडा झाला कंप्लीट, आठवडा झाला तुम्ही इथं आले नाही शनिवारी.
बरोबर एक आठवडा झाला, आज आठ दिवस झालं मी आलेली. तर बघा आठ दिवस कसं कुणीकडे गेलं ना ती पण कळलं नाही तर लेकरा बाळात ही. आणि आता तिथं गेल्यावरती करमायचं नाही, खरंच करमायचं नाही. तिकडे गेले की गण्या मावशी आले की पिवडिया रानात.
आता रानात जाणार का गावात? रानात भाऊ आणि सुटी गावात असत.
हम्म.
झोपेत न उठल्यात का?
त्यांनी म्हणजे ताजी आणि स्वीटी रात्री दोन वाजता आले बघा गाडीने, पॅसेंजरनी मुंबईमधनं गाडी धरली, पुण्यातनं बदलली आणि रात्री दोन वाजता घरी पोचले. तर आता घराची चावी माझ्याकडेच आहे इथं, त्याच्यामुळे मी आणि केशव आता परदेशी चाललो. हे अजून गावातच आहेत, गावात आंघोळ्या पाणी नाश्ता हे होतो आम्ही जातोय. तर चला आता जिंतीला चला.
जावा जिंतीला. चला आपण बाहेर ताईंना वाट लावायचं.
जाऊन बसली.
बोला
पहाटे सहा वाजल्यापासून ताईला चलचल करतोय.
अयो हाय का ह्याला काय पहाटे सहा वाजले.
अजून ताई येते आणि माझ्या माझ्या एक कानावर गोष्ट आली आहे.
काय आली?
शंभू रुसलाय.
कशामुळे रसल्यात?
शंभू काय रुसलाय कारण आहे त्याचं की तुला सांगतो, मला हळूच सांगितलं मामा मला सध्या मोबाईलची खूप गरज आहे, म्हणून तुला सांगतो ते
होय
मी कधी सांगितलं मलाच माहित नाही.
रुसलाय रुसलाय शाळेत जाय नाही ती नेमकं मला काय आहे ती भानगड ती कळा नाही नेमकं.
होय
मलाच माहित नाही मी कधी सांगितलं मामाने.
काय नाही ती सर
म्हणा की मामांना मोबाईल घेऊन द्या मग.
ते काय नाही म्हणतोय, तुमच्या ऐपतीनुसार मला जिओचा घेऊन दिला तरी चालेल, ते त्यातला बटनाचा. मी म्हणलं चालतंय ठीक आहे, हा
चार मामा आहेत, कुठल्या पण मामाकडनं घ्यायचा. आता केशव मामाकडनं घ्यायचा मोबाईल
चालतंय, माझ्या ऐपतीनुसार मी जिओचा मोबाईल घेऊन देऊ शकतो.
चालतंय का?
वाली माणसं आहे.
आपण बचत गटावर माणूस आहे, सगळ्याला माहिती आहे. आपलं जसं ये नाही तर त्याच पद्धतीने चालू आहे. ताईचं काय म्हणणं आहे बाबा?
कळा का शंभू?
माझं काहीच म्हणणं नाही, तुमच्या मनाने काय असं तसं
मामा बासू काय पण बघून घ्या दोघं. जीवाचा मोबाईल घ्या नाही तर कुठला पण घ्या.
आयफोन घ्या.
ते ती काय नाही नुसतं म्हणतो माझ्या खिशात आधार म्हणून मोबाईल पाहिजे.
आधार म्हणून पाहिजे बाई.
दुसरं काय नाही.
मम्मी काय म्हणली, दहावी पास झाल्याशिवाय शंभरला मोबाईल द्यायचा नाही.
आता मिटलं सर, चला मम्मीच्या पुढे तर मम्मीच्या पुढे तर जाऊन जमणार नाही आपल्याला.
विचारा ताईला. वा, गाडीची चावीच ठेवून आला बाई.
वांग देऊ मला कापायला,
अहो मला म्हणायचं होतं नीट करायचंय.
बटाटे देऊ कापायला का वांग देऊ? मला म्हणजे तुम्हाला कापायला काय देऊ? म्हणलं देऊ मोठं चाकू, मलाच काप.
अहो नाही ती चा
आता बसून का तव्यात तव्यात बघल्यात बसून का आता?
एवढं मोठं पातेलं आणावं लागेल.
अहो एवढं ताई फोटो लय भारी आहे ना हो.
येतोय का चांगला?
इथं शंभू गेलेत गाडी आणाय खाली, शंभू घेऊन येणार आहेत वरती. झाली चालू.
खडं खाऊ नको, पोटात चावा होतो, पोटात पावा होता, खडं खाऊ नको.
म्हणा की ताई चल म्हणा की त्याला.
चला बोलो, चला मी चालली, चला बाय बाय बाय
काठी खाऊ का
काय
पिवड्या.
दादा म्हणे कात्री बसायचं वाट्यात कमल जाऊ.
ताई चालल्या जिंतीला.
बाय बाय.
ताई गेल्या. पिढे बाय कर की, पिढे बाय कर की. थोडा बार आता करते का बाय कर की.
काय bye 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 आत्या बाय, आत्या बाय.
ती करानाच फोन. बघू इकडं. तर बघा आता ताई गेल्यात, ताई गेल्यावर करमायचं पण नाही. आता मी आवरून घेते, कामं राहिलेली होती. पिहूला पण झोपवते, स्वयंपाक इथे राहिलाय माझा, ते आवरून घेते सगळं, का तर उशीर झालाय एकतर, त्याच्यामुळे ताई पण गेल्यात. तर चला ब्लॉग इथंच करते, दोन चार भाकरी पण राहिल्यात करायची, ती पण करते. चला नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू आपण, तोपर्यंत बाय.